Shri Swami Samarth Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, आजचा विषय असा होणार आहे बघा, ऋषीपंचमी. आणि बऱ्याच लोकांना ऋषीपंचमीविषयी माहिती नसते आणि बऱ्याच महिलांना हा व्रत करायचा असतो, याचं महत्त्व काय असतं ते मी थोडक्यात सांगण्याचा एक प्रयत्न करेल इथे. तर आपली ऋषीपंचमी हरतालिका आपण धरत असतो, पण ऋषीपंचमी धरायला म्हटलं की बऱ्याच लोकांना प्रश्न येतो की खूप कठीण व्रत आहे आणि तो माझ्याकडनं होणार नाही. तर बघा, ज्या पद्धतीने आपण हरतालिका हा व्रत करत असतो त्या पद्धतीनेच ऋषीपंचमी हा व्रत आपल्याला करायचा असतो. तेवढेच नियम या व्रताला देखील असतात. शक्य झालं तर या व्रताचं तुम्हाला मी सांगणारच आहे की या व्रताचं महत्त्व काय आहे, पूजा आपण मांडणी करू शकतो का, कशा पद्धतीने करावी किंवा कोणी हा व्रत धरावा. पण त्याआधी तुम्हाला सांगेल, हा व्रत ज्या दिवशी येणार आहे तो दिवस आहे बघा, ऋषीपंचमी आपली येणार आहे 28 ऑगस्ट 2025. या दिवशी भाद्रपद महिन्यात पंचमी तिथी जो असतो त्या पंचमी तिथीला हा व्रत येत असतो. या व्रताला आपल्याला शक्य झालं तर बघा, नदीकाठी आपण स्नान करावं. गंगा स्नानाला महत्त्व असतं, पण गंगा स्नान आपल्याला शक्य नाही, पण आपल्या गावाजवळ जर नदी असेल, नदीचा काठ असेल तर तिथे जावं, तिथे आपण स्नान करू शकतो. आणि तुम्हाला सांगेल, नाही शक्य झालं तर आपल्या घरामध्ये गंगाजल असतं, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकून त्या दिवशी स्नान करायचं आहे. आता तुम्हाला सांगेल की हा उपवास करत असताना आपण हा उपवास का करत असतो. तर बघा, हा उपवास करण्याचं एक खूप मुख्य कारण आहे. आपल्याला बघा, एका वर्षभरामध्ये एक हा तिथी असा असतो की आपल्या घरातील जे दोष असतात, आपले जे घरामधल्या लोकांचे पापकर्म जे असतात ते नष्ट होण्यासाठी किंवा बघा रिफ्लेक्स, बघा आपण PC असतो किंवा मोबाईल असतो, आपण कसा रिफ्लेक्स करतो त्या पद्धतीने आपलं जे आयुष्य एका वर्षभरामध्ये जे घडून गेलेलं असतं ते रिफ्लेक्स करण्यासाठी हा दिवस असतो. म्हणजेच बघा, आपण जे जीवन जगत असतो, आपलं एक गोत्र असतं, बरोबर. आपण गोत्र संकल्प असू द्या, कुठलीही पूजा असू द्या, त्यामध्ये आपल्या गोत्राचा वापर होत असतो, बरोबर. तर आपल्या ज्या गोत्र असतं ते आपल्या गोत्र म्हणजे आपल्या ऋषीमुनीनुसार आपल्याला मिळालेलं असतं. आता ते जे गोत्र असतं ते वशिष्ठ असू द्या, कुठलंही गोत्र असू द्या, ते ऋषी मुनी जे होते बघा, भारद्वाज, वशिष्ठ, जसं कौंडिन्य, हे जे ऋषीमुनी होते, जे सप्त ऋषी जे होते त्यांच्यापासून आपलं गोत्र तयार झालेलं असतं. त्यांच्या पुण्याईने आपण हे गोत्र चालवत असतो किंवा त्यांच्या गोत्रामध्ये आपण असतो. त्यांनीच आपल्याला देवापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग दिलेला असतो आणि त्यांच्यामुळे आपण कुठली जी गोत्र घेतल्यानंतर त्यांची कृपादृष्टी असल्यामुळे आपण संकल्पामध्ये त्यांचं नाव घेतो आणि तेव्हा आपली पूजाविधीला पूर्णत्वाला ही पूजाविधी जात असते. म्हणून त्यांची आपल्याला पूजा त्या दिवशी करायची असते सप्तऋषींची, म्हणून ऋषीपंचमी करत असतो उपवास. हे झालं. त्यानंतर तुम्हाला ही पूजा मांडणी कशी करावी ते थोडक्यात तुम्हाला सांगेल. तुमच्या घरामध्ये तुम्ही पूजा मांडणी करू शकता. जशी आपण हरतालिकेची पूजा मांडणी करतो त्या पद्धतीने या उपवासाची सुद्धा आपण पूजा मांडणी आपल्या घरामध्ये करू शकतो. ही पूजा मांडणी करत असताना बघा, आपल्या घरामध्ये जिथे आपला हातबोट लागणार नाही एका बाजूला आपण एक चौरंग किंवा पाट ठेवावा, त्यावरती आपल्याला लाल कपडा जो असतो तो अंथरायचा आहे. लाल कपड्यावरती आपल्याला गहू थोडेसे टाकायचे आहेत. गहूच्या वरती आपल्याला एक कलश पाण्याने भरून ठेवायचा आहे. तो कलश तुमचा बघा पितळी तांब्याचा असला तरी चालेल, नसेल तुमच्या घरात स्टीलचा असेल तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. हा कलश या पद्धतीने आपण कलश जसा स्थापित करतो त्या पद्धतीने आपल्याला एक कलश स्थापना करायची आहे. त्यामध्ये पाण्यामध्ये हळदी कुंकू, एक नाणं आणि सुपारी टाकायची आणि या पद्धतीने कलश स्थापना करायची आहे. कलशाच्या समोर आपल्याला अष्टदल कमल काढायचा आहे. अष्टदल कमल हे तांदळाने काढायचं आहे तरीही चालेल. तुम्हाला अष्टदल कमल नाही जमलं तर तुम्हाला सोपं सांगेल, विड्याची पानं जे असतात ते आपल्याला ठेवायचे आहेत. विड्याची पानं ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. विड्याची पानं हे 8 ठेवायचे आहेत. 8 विड्याच्या पानांवरती तुम्हाला 8 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की सप्तऋषी सांगितले ताई तू आणि मग 8वी सुपारी का? तर बघा, सप्तऋषींच्या 7 सुपाऱ्या असतात, 7 विडे असतात किंवा अष्टदल कमल जे असतं त्यामध्ये, आणि 8वं जे असतं, 8वी सुपारी किंवा अष्टदलमध्ये जे 8वी पाकळी जी असते ते अरुंधती मातेची असते. अरुंधती माता जी आहे ती बघा वशिष्ठ ऋषींची पत्नी होती आणि त्यांना सुद्धा त्या पटीने स्थान देण्यात आलेलं असतं त्या ठिकाणी, म्हणून तुम्हाला त्यांची सुद्धा पूजा त्या दिवशी करायची असते आणि यांची पूजा आपल्याला त्या दिवशी करायची असते. ही स्थापना केल्यानंतर, हा पाठ मांडल्यानंतर तिथे आपल्याला हळदी कुंकू, तर आपल्याला ही जे अष्टदल कमल किंवा विड्याची पानं ठेवलेली आहे तिथे आपल्याला मनोभावे आपल्याला पंचोपचार पूजा अशी करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अष्टगंध व्हायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, हे सगळं झाल्यानंतर आपल्याला त्यांना आवाहन करायचं आहे. आवाहन करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये थोडे तांदूळ घ्या आणि ते तांदूळ घेतल्यानंतर इथे मंत्र फ्लॅश होईल बघा. हा सगळं झाल्यानंतर आपल्याला त्यांना आवाहन करायचं आहे. आवाहन करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये थोडे तांदूळ घ्या आणि ते तांदूळ घेतल्यानंतर इथे मंत्र फ्लॅश होईल बघा. हा मंत्र म्हणून ते तांदूळ आपण त्या जो विडा असेल विड्यांवर टाकायचा आहे किंवा अष्टदल कमल जे असेल त्यावरती तुम्हाला टाकायचं आहे. आणि आपण त्यांना म्हणजे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक दिवस आहे असं म्हटलं तरीही चालेल. त्यांना आपण आभार मानायचे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि आपल्या मनातील भावना ज्या असतील ते त्यांना तिथे सांगायचं आहे, तुमचा कृपाशीर्वाद राहू द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या मनात ज्या चांगल्या भावना असतील त्या आपल्या तिथे व्यक्त करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला त्या दिवशी पूजा करायची. तसेच तुम्हाला सांगेल या दिवशी आपण नैवेद्याला काय दाखवायचं, तर नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगेल त्या दिवशी साखर आणि दूध जे असतं ते दाखवू शकतात किंवा बऱ्याच ठिकाणी बघा दूध सॉरी दही आणि भात याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमचा उपवास जर असेल तर त्या दिवशी बघा दूध आणि साखर ठेवू शकतात, ते दूध तुम्ही ग्रहण करू शकतात. अशा पद्धतीने करायचं आहे. हा उपवास हरतालिकेसारखा दुसऱ्या दिवशी सोडण्यात येतो, त्यामुळे ही पूजा तुम्ही रात्रभर ठेवू शकतात आणि दुसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवून ही पूजा मान्य आपल्याला उचलायची आहे. ठीक आहे.
आता या व्रताचे व्रताचार जे म्हणतात किंवा आपण नियम बोलतो तर ते काय असतात बघा, तुम्हाला सोपं सांगेल. आपण कोणतेही व्रत करत असताना एक तुम्हाला सांगते की वेगवेगळे नियम दिलेले असतात. त्यामध्ये या व्रताचे नियम म्हणजे बघा, ऋषीपूजनाखेरीज आघाड्याच्या काष्टाने दंतधावन करायचे आहे. म्हणजेच आपल्याला ब्रश करायला जो ब्रश आपण वापरतो तो न वापरता आघाड्याच्या काड्या ज्या असतात त्याच्याने आपल्याला दंत जे दात आपले घासायचे आहेत. नंतर पंचगव्य आपल्याला प्राशन करायचं आहे, जर शक्य झालं तर नक्कीच करावे. आणि सुवासिनींना हरिद्रा स्नान करायचं आहे. म्हणजे आपण भस्मस्नान वेगवेगळे जे असतात ते आपल्याला गोमय स्नान, मृतिका स्नान, महासंकल्पयुक्त स्नान, तीर्थस्नान, अर्घ्यदान या अशा गोष्टी ज्या जमतील त्या करायचा नक्कीच या दिवशी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्हाला सांगेल कंदमुळे जे असतात त्यांचे आपण आहारामध्ये घेऊ शकतो. पण कंदमुळे जे असतात, जसं हरतालिकेला आपण उपवास करत असतो त्या पद्धतीने आपल्याला या उपवासाचं नियम पालन करायचे आहे, ब्रह्मचर्य पालन करायचे आहे आणि आपल्याला सप्तर्षींची पूजा करायची आहे. आता सप्तर्षींचे नावे जे आहेत ते मी तुम्हाला इथे फ्लॅश होतील त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. हे नावं घेऊन आपल्याला त्या सप्तर्षींची पूजा करायची आहे. आपल्या घरात आपण केली तर अतिउत्तम. बाहेर कुठे तुम्ही जाणार असणार गंगा स्नानासाठी तर तिथे सुद्धा तुम्ही पूजा करतात बऱ्याच ठिकाणी, तशा पद्धतीने पूजा केली तरीसुद्धा चालेल.
तर या पद्धतीने पूजा आपल्या घरात करायची आहे. ही पूजा केल्यानंतर बघा आपल्या घरातील नकारात्मक शक्ती ज्या असतात, वाईट म्हणजे बाधा असतात आपल्या घरामध्ये आपल्याकडून पाप जे झालेलं असतं, थोडंफार कुठलंही पाप असू द्यात, चुकून मुकून आपल्याकडनं बघा वाईट गोष्टी घडलेल्या असतात. आपल्याकडनं मासिक धर्म असो त्यावेळेस हातबोट कुठे लावला गेलेला असो देवांना वगैरे, म्हणजे आपलं लक्ष नसतं आणि ह्या गोष्टी घडून गेलेल्या असतात. तर हे जे पाप कर्म आपल्याकडून झालेलं असतं त्यांना फलप्राप्ती किंवा पुण्यप्राप्ती किंवा याचे दोष नष्ट होण्यासाठी आपल्याला ऋषींची किंवा ऋषीपंचमीला ऋषींची पूजा जी असते ती आपल्या घरामध्ये करायची असते. आपल्या घरातील पापकर्म ही कमी होण्यासाठी, आपल्या घरातील दोष जाण्यासाठी ही पूजा करायची असते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपल्याला ही पूजा करायची असते. आणि त्यानंतर बघा ही पूजा पंचमीला केल्यानंतर आपल्या घरामध्ये बघा गौरी गणपती किंवा गणपतींचं जे आगमन असतं ते होत असतं आणि त्यासाठीच ही पद्धत म्हणजे आहे एक ऋषीपंचमीची, की आपल्या घरामध्ये त्या दिवसामध्ये ही पूजा केल्यानंतर आपल्या घरातील वर्षभरातील जे पाप असतात, जे नकारात्मक ऊर्जा असतात, त्या वाईट शक्ती असतात, त्या रिफ्लेक्स होतात आणि आपलं घर पवित्र बनत असतं. ठीक आहे. तसंच तुमचा अजून पुढचा प्रश्न असेल की हे जी पूजा मांडणी आहे याचं काय करावं, जसं आपण प्रत्येक पूजेचं करत असतो त्या पद्धतीने आपण त्या पूजेचं जसं आपण मंत्र म्हणत किंवा थोड्या अक्षदा आपण घ्याव्या, जसं आपण आव्हानासाठी केलं त्या पद्धतीनेच ते आपल्या हातात तांदूळ घेऊन त्यांच्यावरती टाकायचे आहे. कलश आपण उचलून घ्यावा, नारळाचा प्रसाद बनवावा, पाणी हे आपण झाडांना टाकू शकतो. या पद्धतीने आपण त्या जी पूजा मांडणीतलं सामान आहे ते आपण वापरू शकतो किंवा आपल्या धान्यांमध्ये सुद्धा टाकू शकतो. अशा पद्धतीने आपण पूजा त्या दिवशी करायची आहे. चला मग, सांगितलेली माहिती खूप आवश्यक अशी होती आणि मला असं वाटलं एक छोटासा मेसेज तुमच्यापर्यंत पाठवू म्हणून छोटासा एक प्रयत्न केला. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.